प्रथमच ते कर्जत जामखेडच्या दौऱ्यावर येत आहेत आणि अर्थातच जो काही थोड्याफार फरकानं पराभव झाला होता तो कार्यकर्त्यांच्या अगदी जिव्हारी लागला होता. तरीही पक्षातील सरांचं स्थान बघता निष्ठ पक्षनिष्ठेची किंमत पक्षानंही केली आणि त्यांना अतिशय महत्त्वाचं असं सभापती पद, विधान परिषद हे पद दिल्यामुळं कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे आणि आपल्या नेत्याचं जोरदार स्वागत या ठिकाणी कर्जतला जामखेडला व्हावं असं कार्यकर्त्यांना वाटत असल्यामुळं भव्य मिरवणुकीची या ठिकाणी आखणी कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि ही उत्स्फूर्त आखणी केलेली आहे. त्यामध्ये कार्यकर्त्यांनी अक्काबाई चौकापासून आमदार प्राध्यापक राम शिंदे सरांची मिरवणूक काढणे आणि ठिकठिकाणी कमानी उभारणे, फुलांचा वर्षाव करणे, फटाक्यांची आतषबाजी करणे, त्याच पद्धतीनं गुलालाची उधळण करणे, क्रेनच्या साह्यानं मोठ्यात मोठा हार आणि भव्य अशी मिरवणूक व्हावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्यामुळं या संपूर्ण मिरवणुकीचं आयोजन या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आणि सरांना वेळ मागून घेतलेले एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी सर या ठिकाणी साडेदहा वाजता या मिरवणुकीला येतील आणि त्यांच्या उपस्थितीत ही मिरवणूक होऊन दादा पाटील कॉलेजच्या चौकामध्ये ह्या मिरवणुकीची सांगता होईल. तरी यावेळेस कार्यकर्ते अतिशय उत्साही असल्यानं मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते जमा होतील अशी या ठिकाणी आशा आहे.
त्यानंतर काही जाहीर सभा किंवा काय असं विजयी सभा काय?
नाही नाही, फक्त मिरवणुकीनं सांगता होणार, सभेने सांगता होणार नाही, सभा वगैरे नाही. कारण त्यानंतर पुढचा प्रोग्राम मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सरांना घ्यायचा असल्यामुळं आणि वाढदिवसाचे नियोजन असल्यामुळं सभेची वगैरे काही सभा वगैरे होणार नाही.
भविष्य.